नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात mirgenchi vatratika aani kavita. काल मी आपल्याला एक वात्रटिका ऐकवली होती राजकीय विषयावरची आणि आजसुद्धा मी पुन्हा एकदा माझी राजकीय विषयावरची वात्रटिका ऐकविणार आहे, घेऊन आलो आहे. सध्या महाराष्ट्रात कसलं वातावरण झालंय याच्यावर प्रकाश टाकणारी ही माझी वात्रटिका, श्लेष अलंकारातली कविता आपल्याला नक्कीच ऐकेल. ऐकूया माझं माझी ही कविता. कवितेचं नाव आहे खुर्चीसाठी धाव पाहिली आम्ही पहिल्यांदा. खुर्चीसाठी धाव पाहिली आम्ही पहिल्यांदा. ऐकूया. एका खुर्चीचं अनेक जणांना इथे स्वप्न पडत आहे. एका खुर्चीचं अनेक जणांना इथे स्वप्न पडत आहे आणि माझ्या पुरोगामी महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच घडत आहे. सत्तेबाहेरचे सत्ताधाऱ्यांना काम करून देईना झालेत. सत्तेबाहेरचे सत्ताधाऱ्यांना काम करू देईना झालेत आणि सर्व पक्षीय बैठकीला बोलवून सुद्धा येईना झालेत. मीडियासमोर मनात येईल ते रोज कुणी बडबडत आहे. मीडियासमोर मनात येईल ते रोज कुणी बडबडत आहे आणि माझ्या पुरोगामी महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडत आहे. नीतिमत्ता पळून गेली, अफवांचं पेव फुटत आहे. नीतिमत्ता पळून गेली, अफवांचं पेव फुटत आहे आणि खऱ्या माणसाला सगळ्यांनी घेरलंय, खोटं मजा लुटत आहे. संधी साधू निवडून यायला आहे, निष्ठावंत रडत आहे. संधी साधू साधू निवडून यायला आहे आणि निष्ठावंत रडत आहे. माझ्या पुरोगामी महा महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडत आहे. स्वतः गद्दारी करून बसलेले दुसऱ्याला गद्दार म्हणू लागलेत. बघा, स्वतः गद्दारी करून बसलेले दुसऱ्याला गद्दार म्हणू लागलेत आणि टाळ्या मिळवण्यासाठी सभेत खोट्या बाता हाणू लागलेत. विचार न करता केलेली चूक आता कुणाला नडत आहे आणि माझ्या पुरोगामी महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडत आहे. पोरांचे लग्न होईना झालेत, त्यांच्या पदरी निराशा आहे. बघा श्लेष अलंकार. पोरांचे लग्न होईना झालेत, त्यांच्या पदरी निराशा आहे, पण पुन्हा संसार थाटण्याची इथे म्हाताऱ्याला आशा आहे. अजून सुद्धा जमलं तर जमलं. पोरांचे लग्न होईना झालेत, त्यांच्या पदरी निराशा आहे, पण पुन्हा संसार थाटण्याचे इथे म्हाताऱ्याला आशा आहे. पोरग घर सोडून गेल्यावर म्हातारं बोहल्यावर चढत आहे आणि माझ्या पुरोगामी महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच घडत आहे. सगळी कारस्थानं करून कोणी नामा निराळ राहू लागले. सगळी कारस्थानं करून सगळी का कारस्थानं करून कोणी नामा निराळ राहू लागले आणि जाती जातीत भांडण लावून दुरून तमाशा पाहू लागले.
वास्तव आहे हे. सगळी कारस्थानं करून कुणी नामा निराळ राहू लागले आणि जाती जातीत भांडणं लावून लांबून तमाशा पाहू लागले. जुन्या खोडांना पालवी फुटून नवं रोपटं झडत आहे. जुन्या खोडांना पालवी फुटायलीये पण नवं रोपटं मात्र झडत आहे. आणि माझ्या पुरोगामी महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडत आहे. माझ्या पुरोगामी रहा महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडत आहे. धन्यवाद. माझी कविता आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.